नमस्कार मित्रांनो, भारतातले टॉप टेन श्रीमंत व्यक्ती आणि त्यांची एकूण संपत्ती किती? भारतातल्या श्रीमंत अतिश्रीमंत व्यक्तीची यादी प्रसिद्ध झालेली आहे. भारतामध्ये एकूण अब्जाधीश व्यक्ती किती आहेत आणि त्यांची संपत्ती किती असणार आहे? तर इथे दिलेलं बघा, देशात एकोणतीस टक्क्यांनी अब्जाधीशांची संख्या वाढली असून आता तीनशे चौतीस झाली आहे. हुरुन इंडिया रिच लिस्टने एकोणतीस ऑगस्ट रोजी अब्जाधीशांची यादी जाहीर केली आहे. या यादीनुसार प्रत्येक पाच दिवसांनी एक अब्जाधीशाची संख्या वाढत आहे. म्हणजे भारतामध्ये आता अब्जाधीशांची संख्या वाढत चाललेली आहे. तर या तीनशे चौतीस अब्जाधीशापैकी पहिले दहा अब्जाधीश कोण असणार आहेत? तर पहिल्या क्रमांकावरती गौतम अदानी आहे. अदानी समूहाचे मालक आहे. त्यांची एकूण संपत्ती अकरा लाख एकसष्ट हजार आठशे कोटी आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे मुकेश अंबानी, रिलायन्स समूहाचे ते मालक आहे आणि त्यांची एकूण संपत्ती दहा लाख चौदा हजार सातशे कोटी आहे. तिसऱ्या क्रमांकावरती शिव नाडार, एच सी एल कंपनीचे मालक आहेत ते आणि तीन लाख चौदा हजार कोटी त्यांची संपत्ती आहे. सायरस पुनावाला, सिरम इन्स्टिट्यूट जे को ज्यांनी कोरोनाची लस बनवली होती ते हे सायरस पुनावाला, त्यांची एकूण संपत्ती दोन लाख एकोणनव्वद हजार आठशे. पाचव्या क्रमांकावरती दिलीप शांघवी आहे, सन फार्मास्युटिकल कंपनीचे मालक आहेत ते, दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे करोड त्यांची संपत्ती आहे. सहाव्या क्रमांकावरती कुमार बिर्ला, आदित्य बिर्ला कंपनीचे मालक आहेत ते, त्यांची संपत्ती आहे दोन लाख पस्तीस हजार दोनशे करोड. सातव्या क्रमांकावरती गोपीचंद हिंदुजा, हिंदुजा कंपनीचे मालक आहेत ते, एक लाख ब्याण्णव हजार सातशे करोड त्यांची संपत्ती आहे. आठव्या क्रमांकावरती राधाकिशन दमानी, ॲव्हेन्यू सुपर मार्केट्स हे डीमार्टचे मालक आहेत, एक लाख नव्वद हजार नऊशे करोड आहे. नवव्या क्रमांकावरती अझीम प्रेमजी आहे, विप्रो कंपनीचे मालक आहे, एक लाख नव्वद हजार सातशे करोड त्यांची संपत्ती आहे. आणि नीरज बजाज, बजाज कंपनीचे मालक आहे, एक लाख बासष्ट हजार आठशे कोटी. हे भारतातले दहा अतिश्रीमंत व्यक्ती आहेत. धन्यवाद मित्रांनो.